Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
स्वस्तिक चौकात जेली चहा बन मस्का दालनाचा शुभारंभ. दर्जेदार चहाबरोबर मिळणार जेली बन मस्काचा आस्वाद. जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वासाने युवकांनी व्यवसायात पुढे जावे, आमदार संग्राम जगताप. शहरातील पुणे बस स्टँड येथील स्वस्तिक चौक येथे नव्याने सुरू करण्यात आलेल्या जेली चहा बन मस्का दालनाचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी माजी महापौर अभिषेक कळमकर, सुप्रसिद्ध बालसिने अभिनेता साईराज सरडे, नगरसेवक प्रकाश भागानगरे, हरिभाऊ, रोहित कोडम, स्वप्नील घुले, प्रफुल्ल साळुंखे, पवन साळुंखे, कमलेश तडका, अजय तडका, महेश वाकचौरे, अभिजित काळे, शिवतेज भागानगरे, मयूर चित्राल आदी उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, Nagar news twenty four.
मंचावर उपस्थित असणारे रोहितजी कोडम यांच्या परिवाराच्या विनंतीला मान देऊन उपस्थित असणारे सर्वच त्यांच्या कुटुंबातील सदस्य असतील, सर्व नातेवाईक असतील, सर्व मित्रपरिवार असतील, सर्व पत्रकार बांधव, महाराज आपण आताच कार्यक्रमाच्या निमित्तानं आशीर्वाद दिलेले आहेत आणि आशीर्वाद देत असताना अनेक मान्यवर या परिवाराला, कोडम परिवाराला, या चाय मस्का उद्योग समूहाला शुभेच्छा देऊन गेलेल्या आहेत. खरं तर गेल्या काही वर्षापूर्वी रोहित कोडम यांनी पुढाकार घेतला आणि एक नवीन संकल्पना हे आपण खरं तर व्यवसाय क्षेत्रामध्ये काम करत असताना निर्माण केली पाहिजे आणि म्हणून त्यांनी एक पहिला एक प्रयोग नगर शहरातील प्रेमदान चौक परिसरामध्ये ती सुरुवात केली आणि त्याच्यानंतर हळूहळू त्यांनी या व्यवसायाचा विस्तार हा करण्याकरता निर्णय घेतला. आणि मग कुठलाही व्यवसाय करायचा म्हटलं तर व्यवसायाची आवड असणारी माणसं लागतात, व्यवसायामध्ये कष्ट करण्याची तयारी लागते आणि तशा प्रकारे त्यांनी हळूहळू पाऊल टाकायला सुरुवात केली. आणि मग आज आपण जर पाहिलं तर केडगावसारखं नगरचं एक उपनगर असेल, तिथेही लिंक रोडच्या चौकामध्ये तिथं त्यांनी एक स्वतःचं आउटलेट सुरू केलं.
पुढे गेलं तर सुप्याच्या परिसरामध्ये त्यांनी महेशला बरोबर घेतलं, सुप्याच्या ठिकाणी देखील एक चांगलं आउटलेट निर्माण केलं. तुमच्या शेजारी बसणारे मयूर चित्राल असतील, यांचं जालन्यामध्ये आउटलेट सुरू केलं, पाईपलाईन रोडच्या परिसरामध्ये सुरू केलं. अशा वेगवेगळ्या ठिकाणी बागानगर साहेब आहेत नगरसेवक, त्यांच्या चिरंजीवांनी देखील महात्मा फुले चौक परिसरामध्ये सुरुवात केली. अशा वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी आज खरं तर एक या व्यवसायाचा विस्तार केला. आणि जिथं जिथं व्यवसायाचा विस्तार होतो, युवकांना बरोबर घेऊन होतो, तर तिथं निश्चित काही ना काही नवीन रोजगाराची संधी निर्माण होत असते. आणि म्हणून या व्यवसायाने खरं तर नुसता व्यवसायच नाही, ग्राहकांना सेवाच नाही, तर एक चांगल्या प्रकारे रोजगार निर्मिती देखील या ठिकाणी निर्माण केलेला आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून या माध्यमातून आज या स्वस्तिक चौक परिसरामध्ये देखील हा एक चांगला उपक्रम सुरू झाला. इथं लोकांची तर सुविधा होणारच आहे, पण त्याच्याबरोबरीनं एक चांगल्या प्रकारे या चहाच्या व्यवसायाला आपण कशा प्रकारे पुढे घेऊन जाऊ शकतो, त्याचं एक चांगलं ब्रँडिंग कसं करू शकतो, याचं देखील एक वेगळं उदाहरण यांनी आज खरं तर समाजासमोर ठेवलेलं आहे. आणि म्हणून अशा युवकांनी खरं तर आपण पाहतो की व्यवसायाच्या वेगवेगळ्या संकल्पना असतात, फक्त त्याच्यामध्ये आपण जिद्दीने आणि चिकाटीने आपण स्वतः कष्ट जर केले तर त्या व्यवसायामध्ये चांगली प्रकारची प्रगती होऊ शकते. असं एक वेगळं उदाहरण खरं तर आज रोहित कोडमनी त्या या ठिकाणी आपल्याला दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून आज अनेक लोक असे आहेत नगरमध्ये की अनेक वेगवेगळे व्यवसाय करून त्यांनी महाराष्ट्राच्या नकाशावरती नावलौकिक मिळवलं आहे. त्याच्यापैकी खरं तर एक हे रोहित कोडम देखील एक आहेत. आणि म्हणून आज कुठेतरी त्यांचा एक वेगळा अभिमान आमच्यासारख्या युवक कार्यकर्त्यांना वाटत असतो की आपल्यामधला एक युवक ज्यावेळेस व्यवसायामध्ये पुढे येतो, चांगलं नावलौकिक निर्माण करतो आणि त्या नावलौकिकाच्या माध्यमातून या सगळ्या व्यवसायामध्ये एक चांगल्या प्रकारे पुढं घेऊन जाण्याकरता त्यांचा एक चांगला प्रयत्न असतो. आणि म्हणून आज या सगळ्या माध्यमातून त्यांचे जेवढे जेवढे आज खरं तर त्यांनी आउटलेट सुरू केले तर प्रत्येक ठिकाणी आम्ही पोहोचलो, प्रत्येक ठिकाणी आम्ही त्या उद्घाटनाला उपस्थित होतो. आणि म्हणून या सगळ्या माध्यमातून आम्ही पाहतो की त्यांनी जी टीम निर्माण केली ती खरं तर फक्त नावावर एखादा व्यवसाय चालतो असं नाही, तिथं प्रत्येकाने कष्ट करावं लागतात आणि म्हणून कष्टाची तयारी असणारी एक टीम या माध्यमातून ते निर्माण केली. आणि आज चांगल्या प्रकारे या व्यवसायाचं नावलौकिक हे आज आपल्याला सर्वकडं महाराष्ट्रामध्ये होत असताना आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून आज हा एक चांगला पाऊल त्यांनी टाकलाय. इथं पाहायला गेलं तर सगळा हा स्टँडचा परिसर आहे, रहदारीचा परिसर आहे आणि म्हणून या सगळ्या परिसरामध्ये एक सातत्याने वर्दळ असताना एक लोकांना कशी सुविधा देता येईल हा त्याच्या मागचा त्यांचा खरं तर एक चांगला प्रयत्न आज या निमित्ताने पाहायला मिळतो. त्यामुळं इथं पाहिल्यानंतर आपण जर पाहिलं तर कुणीही म्हणणार नाही की हे चहाचं दुकान आहे, इतकं सुंदर आणि देखणं दुकान खरं तर रोहित आपण या ठिकाणी बनवलंय. आणि या दुकानानंतर जे नगरच्या स्टँडच्या परिसरामध्ये आपण पाहिलं तर निश्चित ते पाहिल्यानंतर जसं आम्ही अनेक आता चांगल्या कॉन्क्रीट रस्त्यांचे जाळे शहरामध्ये निर्माण करतोय, त्यातनं शहराच्या वैभवामध्ये भर पडत आहे. आणि म्हणून जशी शहराच्या वैभवात भर रस्त्यांनी पडत आहे तशी अशा जर वास्तू केल्या, ब्रँडिंग केलं तर याच्यातनं देखील भागानगरे साहेब एक चांगल्या प्रकारे शहराच्या वैभवामध्ये भर पडून नगर बदलतंय असं चित्र आज आपल्याला करता <coughs> या सगळ्या व्यवसायाच्या माध्यमातून आज आपल्याला पाहत असताना मिळतंय.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.